माजी खासदार राजू हौशेट्टी यांनी आज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत मोठा घोटाळा झाला असल्याचा आरोप केला आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर प्रशासक नेमून या घोटाळ्याची चौकशी करावी अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे. या बँकेची चौकशी व्हावी यासाठी शेट्टी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे राजकारण्यांचा एक अड्डा झालेला आहे. इथल्या सगळ्या नेत्यांचे राजकारण सांभाळण्यासाठी बँकेत घोटाळे होतात, भ्रष्टाचार होतात, त्यावर सातत्याने पांघरून घातले जाते. मी त्या विरोधात तक्रारी केल्या आहेत, पण सरकार यावर लक्ष द्यायला तयार नाही. सध्या बँकेतील कर्मचाऱ्यांवर बँकेतील संचालक मंडळाचा अंकुश राहिलेला नाही. कदाचित संचालक मंडळ घोटाळ्यात सामील असू शकतं. दोन कोटी चव्वेचाळीस लाख एवढ्या सर्वसामान्य जनतेच्या पैशांवर दरोडा घातला आहे. तासगाव, निमणी, सिद्धेवाडी, नेलकरंजी, हातनूर, बसरगी या शाखांमध्ये हा घोटाळा झाला आहे. अजून काही शाखेत तपासणी केली तर घोटाळा सापडेलच, असा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक सर्वसामान्यांची आहे. ही बँक पुन्हा अडचणीत आली आहे तर जिल्ह्यासह सामान्यांचं नुकसान होणार आहे. म्हणून या अशा भ्रष्ट प्रवृत्तीला ठेचून काढावं, अन्यथा आम्हाला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही. पहिल्यांदा शासनाने या बँकेवर प्रशासक नेमावा आणि सखोल चौकशी करावी एवढीच आमची मागणी आहे, असंही राजू शेट्टी म्हणाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.